जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील बिलोलीतालुक्यातील गजगाव येथे मांजरा नदी पात्रातून बेकायदेशीर वाळू उपसा सुरू, जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष, वाळू तस्करांची मुजोरी वाढली. नांदेड जिल्ह्यातील बिलोलीतालुक्यातील गंजगाव येथील मांजरा नदी पात्रातून अनेक जेसीबी मशीन व अनेक हायवा ट्रकच्या माध्यमातून बेसुमारपणे बेकायदेशीर वाळू उत्खनन सुरू केले आहे. संबंधित गुत्तेदार हा शासकीय नियम धाब्यावर बसवून नेमून दिलेल्या गटाऐवजी नदी पात्रात इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करून खोलवर मोठे खड्डे निर्माण केले आहेत. त्यामुळे भविष्यात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक हायवा टिप्पर हे नदी पात्रातून अतिरिक्त वाळू भरून येत असल्यामुळे नदी पात्रातील जीवजंतू नष्ट होऊन पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे गंजगावच्या मांजरा नदीपात्रातून वाळू उपसा करणा या कंत्राटदाराला जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आपल्या स्तरावरून कठोर कारवाई करावी अशी मागणी या भागातील जनतेतून होत आहे. नांदेड प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.